मित्रांनो, मला नेहमी कुणाचीही मदत करायला आवडते. तसेच मी फार लोकांची माझ्याने होईल तेवढी मदत पण करतो. ही कथा एक वर्षा अगोदरची आहे. मी आपल्या कुटुंबासोबत राहतो. घरी आई, बाबा, मी आणि लहान बहीण असते. लहान बहीण बाहेर शिकत आहे. बाबा जॉब करायचे आणि अगोदर आई पण जॉब करत होती. पण मला जॉब लागल्यामुळे मी आईला जॉबवर जायला मनाई केली. एकदा असे झाले की माझ्या शेजारी राहणारी स्त्री आईला पैसे मागायला आली. पण माझ्या आईने काही दिवसाआधी माझ्या लहान बहीणला पैसे पाठवले होते, त्यामुळे तिला नाही म्हटले. मला त्याच्या गोष्टी ऐकू येत होत्या. शेजारी राहणाऱ्या स्त्रीचे नाव शिल्पा होते. ती दिसायला सावळी पण पाहायला फारच छान. पण तिचा नवरा व्यसनी होता. त्याला दारूशिवाय इतर व्यसन होते, त्यामुळे तो आपले कामाचे पैसे आपल्या व्यसनात खर्च करायचा. शिल्पा जॉब करत होती, पण तिला जास्त पैसे मिळत नव्हते. ती गेल्यानंतर मी आपल्या जॉबसाठी निघालो तर ती मला आपल्या घरासमोर रडताना दिसली. मी गाडी थांबवली आणि तिला विचारले तर म्हणाली, घरमालक आला होता आणि भाड्याचे पैसे मागू लागला, पण यांनी मी जमा केलेले पैसे खर्च केले आणि घरमालक पैसे नाही दिले तर खोली खाली करा म्हणून बोलून गेला. मला तिची दया आली आणि मी तिला पैसे दिले. तिच्या हातात पैसे येताच ती खुश झाली आणि माझे आभार मानू लागली. तसेच म्हणाली, लवकरच तुझे पैसे परत करते. मला घाई होत असल्याने मी आपल्या कामावर निघून गेलो. माझ्या मनात तिच्याबद्दल तेव्हा काहीच नव्हते. आता मला ती कधी दिसली की स्माईल द्यायची, पण मी तिच्या सोबत जास्त बोलत नव्हतो. आणि एका आठवड्यानंतर तिने मला आवाज दिला आणि म्हणाली, मला काही पैसे मिळाले आहेत तर तू ठेवून घे आणि उरलेले पैसे मी आले की देते. तसेच तुझा नंबर दे, पैसे आले की तुला कॉल करेल. मी ते पैसे ठेवले आणि नंबर दिला. तसेच तिला म्हणालो, पैसेच टेन्शन नको घ्या, तुमच्याकडे आले की मला द्या. ती बोलताना फार साधारण विचाराची वाटत होती. एकदा ऑफिसला जाताना ती मला रोडवर दिसली. मी तिला म्हणालो, कुठे जात आहात? तर म्हणाली, जॉबवर. तिला म्हणालो, बसा मी सोडतो. तर म्हणू लागली, नको असू दे मी जाते. मी अजून तिला बोललो, सोडतो मी बसा. तर ती बसली आणि तिला मी तिच्या जॉबवर सोडले. माझ्या ऑफिसच्या मार्गावरच तिचा जॉब होता. आता मला ती रोज दिसायची आणि मी तिला रोज जॉबला सोडायचे. आणि असेच आमचे रस्ताने चालताना बोलणे होत राहायचे. मधात काही खाण्याचे वस्तूचे दुकान होते. एकदा ती म्हणाली, अगोदर मी नेहमी इकडे येऊन खात होते आणि मला फार आवडतात, पण आता कुठल्याच गोष्टीचा वेळ मिळत नाही, नुसते काम आणि कामच सुरू आहे. आता तिच्या या गोष्टीवरून तिच्या मनातले अनेक गोष्टी कळून आल्या होत्या. मी तिला विचारले, तुम्हाला सुट्टी केव्हा होते? तर तिने 7 वाजता सांगितले.
मी त्या दिवशी लवकर सुट्टी घेऊन तिच्या जॉब समोर उभा होतो. काही वेळात ती आली आणि मला दिसल्याबरोबर विचारू लागलो, तू इथे कसे काय? मी तिला सांगितले, आज मला लवकर सुट्टी झाली म्हणून आलो. ती गाडीवर बसली आणि मी त्या खाण्याच्या दुकानात थांबवली आणि तिला म्हणालो, आज तुमच्या आवडीचे ऑर्डर करा. ती माझ्याकडेच बघत होती. नंतर आम्ही खाल्ले आणि तिला पार्सल पण दिले. ती नाही म्हणत होती तरी सुद्धा मी तिला दिले. आज ती फार खुश दिसत होती, जणू तिला तिच्या आवडीचे पदार्थ खूप दिवसानंतर खायला मिळाले असावे. आता अधूनमधून मी तिला नेहमी खायला घेऊन जात होतो आणि कधी कधी ती मला कॉल पण करायची. असेच आमचे फार दिवस सुरू होते आणि हळूहळू मला ती आवडू लागली. एकदा ती मला म्हणाली, तू मला जेव्हापासून भेटला तेव्हापासून मला फार बरे वाटत आहे, कारण तू नेहमी मला मदत करतो, तसेच तुला माझ्या अनेक गोष्टी कळतात, नाहीतर माझ्या नवऱ्याला सुद्धा काही कळत नाही. कधी कधी मला फार त्रास येत स्वयंपाकाचा, कारण मी थकून जाते. तसेच कधी मला बरे नसले तरी जेवण बनवावे लागते, कारण त्याला फक्त जेवणाची पडली असते, माझी नाही. तिचे बोलणे मला तिच्याकडे अजून खेचत होते. आता आम्ही विविध ठिकाणी खायला जात होतो, तसेच अनेक वेळ सोबत राहू गप्पा गोष्टी करू लागलो. आम्ही एकांतमध्ये वेळ घालवू लागलो. आता ती गाडीवर बसताना फार जवळ येऊन बसायची, त्यामुळे मला फार वेगळे वाटायचे, कारण तिचा होणारा स्पर्श मला भारावून टाकत होता. कधी कधी गमतीने मी तिच्या हातावर हात ठेवायचो, तर ती काही न बोलता फक्त माझ्याकडे बघायची. असेच अनेक दिवस जाऊ लागले. तसेच तिला पण मी आवडू लागलो, कारण तिच्या बोलण्यावरून तसेच वागण्यावरून मला समजून आले होते. ती प्रत्येक गोष्ट मला शेअर करू लागली आणि आमचे मन आता पूर्णपणे एक होत होते. काही दिवसांनी मी माझ्या ऑफिसच्या कामानिमित्त 2 दिवसासाठी बाहेर गेलो होतो. त्या 2 दिवसात आमचे भले झाले नाही. एकदा तिने मला कॉल केला होता. मी त्यावेळेस कामात असल्यामुळे जास्त तिच्याशी बोलू शकलो नाही. त्यानंतर घरी आल्यावर तिला कॉल केला तर ती म्हणाली, घरी ये आणि तुझे पैसे घेऊन जा. मी तिला ठीक आहे म्हणालो आणि दुपारी तिच्याकडे पोहोचलो. तिथे जाऊन तिच्या जवळ बसलो. घरी बघितले तर ती एकटीच होती. तिला विचारले, तुझा नवरा कुठे गेला? तर म्हणाली, तो बाहेर गेला आहे, उद्या येईल. तिला बोललो, आज सुट्टी आहे तर आरामच आराम आहे. तर म्हणाली, कसला आराम, घरचे काम करायचे आहे. मी तिच्याकडे बघितले आणि तिच्या हातावर हात ठेवून म्हणालो, मी पण कामच करायला आलो आहे. तिला माझे बोलणे समजले होते. तिने माझ्याकडे बघून एक नाजूक स्माईल केली. आता मी हळूच आपले तिच्याकडे घेऊन गेलो. ती मागे न सरकता तशीच होती, म्हणून मी आपले त्या ठिकाणी नेऊन ठेवले. आता ती काही वेळ तशीच होती, पण त्यानंतर मला पाठिंबा देऊ लागली.
मी माझे हात त्या ठिकाणी घेऊन गेलो आणि फार हळूवार पण त्याचा आनंद घेऊ लागलो. तिची स्थिती पाणावू लागली. तिचा आवाज ऐकू येऊ लागला. मी पण अजूनच उत्साहात आलो होतो आणि आता तिचे हात मला अजून आनंद देऊ लागले आणि ती म्हणाली, पुरे झाले, आता तू मला अजून त्रासवू नको आणि आपल्याला हवे ते कर. आता मी तिथे गेलो आणि त्याच्या आत शिरलो, तसेच आपले काम करू लागले. आता तिच्या चेहऱ्यावर खुशी दिसत होती आणि ती मला साथ देऊ लागली. मी तिचा साथ घेऊन अजून उत्साहात आलो आणि आम्ही दोघे मिळून त्या वेळेचा आनंद लुटू लागलो. काही मिनिटांनी आम्ही आपले काम संपविले. त्यानंतर पण मला जायची इच्छा होत नव्हती, पण ती म्हणाली, आता तू घरी जा, मी कुठे जात नाही आहे, तसेच तुझे नेहमी इकडे येणे आता होत राहील. मी तिच्याकडे बघून स्माईल दिली आणि आपल्या घरी आलो. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद तुमच्या सर्वांचे.